दोन बटाटे मोठ्या आकारात कट करून घ्यायचे. मीडियम साईजच्या चार ढोबळी मिरचीसुद्धा अशाच पद्धतीने मोठी मोठी कट करून घ्यायची. कट केलेला एक टोमॅटो, बारीक चिरलेला एक कांदा, बारीक कट केलेले सहा ते सात मिरच्या, एक चमचा आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर. सगळ्यात पहिला गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये दोन पळी तेल घालून घ्यायचं. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये बटाटे घालून घ्यायचे. बटाटे चांगला दोन ते तीन मिनिटं तेलात परतून घ्यायचा, म्हणजे बटाटा भाजीत लवकर मऊ होऊन शिजला जातो. मी ही बटाटा शिमला मिरचीची भाजी पाणी न वापरता करणार आहे, म्हणून बटाटा तेलामध्ये अशा पद्धतीने दोन मिनिटं परतून घ्यायचा. दोन मिनिटांनी बटाटे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. उरलेल्या तेलात पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं घालायचं, कढीपत्ता घालायचा, बारीक चिरलेली मिरची घालायची, बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा. एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची. त्यातील कच्चापणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. नंतर यामध्ये चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटोसुद्धा थोडा वेळ परतून घ्यायचा. पाव चमचा हळद घालायची आणि परतून घ्यायचं. आता यामध्ये तेलात परतून घेतलेला बटाटा घालायचा. पुन्हा हे सर्व चांगलं दोन मिनिटं परतून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं आणि सर्व मिक्स करून घ्यायचं. आपण या भाजीमध्ये पाण्याचा वापर न केल्यामुळं भाजी चवीला अप्रतिम लागते. एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची, म्हणजे भाजीला रंग छान येतो. अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. अर्धा चमचा जिरा पावडर घालायची. एक चमचा धना पावडर घालून हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं. आणि झाकण ठेवून दोन तीन मिनिटं वाफवून घ्यायचं.
दोन मिनिटांनी झाकण काढून पुन्हा सर्व मिक्स करून घ्यायचं. बटाटा थोडासा वाफून झाल्यानंतर दोन तीन मिनिटांनी सर्वात शेवटी शिमला मिरचीचे काप घालायचे. नंतर हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. यातील शिमला मिरची ही थोडी क्रंची छान लागते, जास्त मऊ पण होऊ द्यायची नाही. पुन्हा झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं वाफवून घ्यायचं, म्हणजे यातील शिमला मिरची चांगली वाफेवर मऊ होते. दोन ते तीन मिनिटांनी झाकण काढून परत सर्व हलवून घ्यायचं. पुन्हा झाकण ठेवून आणखीन दोन मिनिटं बटाट्याचे काप चांगले मऊ होईपर्यंत वाफवून घ्यायचं. शेवटी अशा प्रकारे बटाटा शिमला मिरची शिजली आहे की नाही ते चेक करायचं. तुम्ही पाहू शकता यातील बटाटा छान शिजला आहे. आता गॅस बंद करायचा. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तयार झाली आहे मस्त आणि टेस्टी बटाटा शिमला मिरचीची भाजी.
व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा.
तरी तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने बटाटा शिमला मिरचीची भाजी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.